कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामधील चिपळूणमध्ये बहुचर्चित असं कृषी प्रदर्शन हे वाशिष्ठी दूध डेअरीचे सर्वेसर्वा प्रशांतजी यादव साहेब यांच्या माध्यमातून साकारण्यात आलं. खरोखर कोकणातील कृषी व्यवसायाला नवसंजीवनी देणारे विविध आयडियाज, त्याच पद्धतीने सध्या जागतिक स्तरावरती असलेली कृषीची नवनवीन संशोधने, या सगळ्यांची माहिती या ठिकाणी परिपूर्ण पद्धतीने मिळाली आणि खरोखर सर्व शेतकऱ्यांनी अवश्य भेट द्यावी असं हे कृषी प्रदर्शन निश्चितच म्हणावं लागेल. सर्वप्रथम बहुचर्चित असलेले कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांची विविध संशोधने या ठिकाणी मांडली असल्यामुळे तो एक कोकणाचा एक अभिमानाचा भाग या ठिकाणी बघायला मिळाला. कोकण कृषी विद्यापीठ दापोली कोकणातील एकंदरीत वातावरणानुसार इथल्या पिकांना चालना देऊन उत्पादन वाढीसाठी तयार केले वेगवेगळे संशोधन या ठिकाणी बघायला भेटते. आमच्या शेतामध्ये सुद्धा रत्नागिरी 8 ही एक व्हरायटी आम्ही वापरतो. कर्जत अशा वेगवेगळ्या व्हरायट्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. स्पेशली संशोधन ज्याच्यावरती होतं आहे ते आंब्याच्या वेगवेगळ्या जाती डेव्हलप करण्याचं काम KKVने केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने कृषी क्रांतीचं एक महत्त्वाचा शिरोमणी म्हणून KKVकडे पाहिले जातं.
होय, जांभूळ, जांभूळ जे आहे ना, जांभूळचं हे
त्याला ते झाड जांभूळ छोटे.
झाड आहे. बी आतून लहान आहे.
हा.
बी लहान आहे, गर
चाल मोठी.
70 रुपयाचं.
जांभूळ 80 रुपये.
80 आहे. किती वर्षाचं होतं हे पण?
तुमच्या मेहनती जर मेहनत तुमची चांगली झाली ना, झाड एक
श्रीवर्धन.
चिकू काढण्याचं आहे.
चिकू काय? चिकू, चिकू.
झाड हे बांधून काढण्याचं आहे झाडावर.
ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो खरा म्हणजे मनुष्यचलित भात लावणी यंत्र. हा KKVचं एक संशोधन निश्चितच कोकणातील शेतकऱ्यांसाठी फायदेमंद आहे, कारण शेतीचं क्षेत्र हे फार छोटे छोटे खाणी असल्यामुळे, गुंठ्या गुंठ्यामध्ये असल्यामुळे छोट्या छोट्या ठिकाणीसुद्धा या यंत्राचा उपयोग होऊ शकतो आहे. अशा पद्धतीने हे यंत्र KKVने डेव्हलप केलेलं आहे. मागेल त्याला शेततळ या योजनेबरोबर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने यावेळेला नवीन एक योजना चालू केली आहे जलकुंड म्हणून. म्हणजे छोट्या छोट्या वर्कस पद्धतीच्या असलेल्या शेतावरती जिथे काजू लागवड, पाणी लागवड असते, अशा ठिकाणी पाण्याचा कुठलाही अंश तिथे राहत नसल्यामुळे छोटेखानी असे जलकुंड तयार करत असताना एक 15-1 हजार रुपयापर्यंत अनुदान हे या ठिकाणी शासन देत आहे.
शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणारे हे संशोधन बघा.
वेगवेगळ्या ऋतूनुसार इथे जाणारे वेगवेगळे पिकं आणि कोकणासाठी केवळ एक गुंठा क्षेत्रावर वर्षीने आपण पिके कशी घेऊ शकतो याचं एक सुंदर रचना या ठिकाणी मांडलेली आहे.
एक गुंठ्यामध्ये वर्षभरासाठी आपण भाजीपाला कसे आणि किती घेऊ शकतो याचं एक आदर्श मॉडेल या ठिकाणी KKVने प्रदर्शित केलेलं आहे. निश्चितच शेतकऱ्यांसाठी हे खूपच फायद्याचे ठरेल.
सागरी क्षेत्र जरी कोकणला मोठं असलं ना तरीसुद्धा कमी जागेमध्ये अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठी बंदिस्त खेकडा पालन हा एक उत्तम पर्याय KKVच्या माध्यमातून या ठिकाणी त्याचा डेमो दाखवण्यात आलेला आहे.
जमलं तर नक्की या आता. किती टायमिंग किती होऊया? 11 वाजता सोडू. मला काय नाव उद्याला कार्यक्रम आहे.
जमलं तर थांबून घ्या, पण कार्यक्रमाला या.
32,000ची बॉटल म्हणजे काय 3,000 रुपये खर्च करून.
किंमत कमी येईल, गाड्यांमध्ये अजून नवीन नवीन इनोव्हेशन्स येतील आणि त्याच्यामध्ये ते अजून नवीन नवीन ते टेक्नॉलॉजी टाकतील. बघा, आता याच्यामध्ये पण टाकायला काही नाही, ते इम्प्रूव्ह करतील. पण हीच गाडी जर 2.5-3 लाखाला गेली तर कोणी घेणार नाही. ते 1-1.25 लाख, 1.5 लाखच्या हिशोबाने विचार करतात. हां, हे कन्सिडर करू शकतात ते तशा.
करायचं नाही. संध्याकाळी झोपताना लावा, 50% उद्या बरं वाटणार. सकाळ संध्याकाळ 3 दिवस लावा, चौथ्या दिवस लावायची गरज नाही.
चला, कोणाची कंबर दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखतात, पुढे यायचं, औषध लावायचं. जिथे दुखते तिथे फक्त हे बघा, चोळायचं नाही, मालिश करायचं नाही, असं हलकंसं फिरवायचं बस. कसलंही दुखणं राहू द्या, कंबर, पाठ, गुडघा, डोकेदुखी, सांधेदुखीवरती औषध आहे.
या इकडे आत बसून. पित्तात त्रास आहे, आम्ल पित्तात त्रास आहे, उष्णतेत त्रास आहे, गॅसेस. हा, हे पॅकिंग इथं आहे, तुम्ही खाऊन बघा, टेस्टला देतो तुम्हाला. हो, खाऊन बघा. हो, चावून खावा की 5 मिनिटं भिजवलेलं आहे ते. आयुष्यात तुम्हाला असलं कधी फळ खायला भेटणार नाही साहेब. 5 प्रकारची चव असतात. त्याची आम्ल पित्ताची गोळी खायची गरज नाही, उष्णतेची गोळी खायची गरज नाही.
किती आहे? किती आहे?
100 रुपयाला साहेब.
नाही नाही, एक फळ किती दिवसातून
एक फळ सकाळी अनुशापोटी, एक फळ रात्री जेवल्यानंतर, दिवसात.
ती पावतच नाही.
पित्त कमी करताय, आम्ल पित्त कमी करताय, उष्णता कमी करताय,
हे मिल्क बिस्किट खव्याचं आहे स्पेशल.
हे 100 रुपयाला साहेब.
हे खव्याचं आहे, नाचणीचं आहे, गव्हाचं आहे.
एकदा लावण्यात फरक.
नाचणीचं आहे, गव्हाचं आहे.
माहिती तुम्ही घेऊ शकता. हे आपलं नागपूरचं प्रोडक्ट आहे, महाराष्ट्रातलं एकच सोल्युशन संपूर्ण वस्तूवर चालतं. No expiry product, permanent solution. 100 रुपयाला. मार्केटमध्ये बाजारात बघायला सुद्धा मिळत नाही, फक्त प्रदर्शनात मिळतं. पॉलिमर टेप आहे सर लिकेजसाठी. टिनाचे पत्रे, सिमेंटचे पत्रे, शेतनाचे कापड, ड्रीपचे पाईपलाईन. हे बघा, घरी सिंटेक्सची टँक लिकेज राहते, सिमेंट टँक लिकेज राहते, petrol tank, diesel tank, oil tank leak आहे, PVC pipe, plastic pipe, लोखंडी पाईप, HDP pipe, steel आहे, स्टाईल आहे, मेटल आहे, मार्बल आहे, काच आहे, ग्लास आहे, लोखंड आहे, लाकूड आहे. संपूर्ण वस्तू चिटकवायला, लिकेज बंद करायला. चालू पाण्यात ओल्या जागेत कुठलंच सोल्युशन लिक्विड काम करत नाही. डायरेक्ट चालू पाण्यामध्ये ओल्या जागेत चालणारं सोल्युशन आहे. त्याला गॅस कॅन्डल लायटर दिव्या गरम करायचं, गरम करून लावायचं. चालू पाण्यामध्ये लावा, कोरड्यात लावा, ओल्या जागेत लावा. एका सेकंदामध्ये लिकेज बंद, टंकी खाली करायची गरज नाही. आपली वस्तू आपल्या कामात आहे. सिमेंटचे पत्रे, शेतकऱ्याचे कापड नाही.
गाडीच्या इंडिकेटरला पाय भरला.
डायरेक्ट चालू पाण्यात चालणारं सोल्युशन.
स्लॅबचं लिकेज डायरेक्ट.
दिव्या गरम करायचं, गरम करून लावायचं. चालू पाण्यामध्ये लावा, कोरड्यात लावा, ओल्या जागेमध्ये लावा.
डेमोसाठी लावले सर. तुमच्या ओट्या रेडी असेल तर आम्ही बनवून देतो सगळं.
आता साईजचा कसं काय रेट आहे?
तर तुम्हाला एवढं ओट्या करायचं गेलं की एक 30,000 रुपये खर्च होईल.
एवढा कुठले?
मटेरियल.
बैल बघूया. मध्ये सेंद्रिय गुळ ना?
उद्या सकाळी निघा.
आता सुरुवात केली.
ओके.
हे पहिल्यांदाच आहे.
चहासाठी काय?
20ला एक, 50ला तीन, 100ला दोन आवला कंदी. जगातला कुठलाही मशीन आणला, टोमॅटो कट करत नाही. बघायचा इकडे टोमॅटोला 1/2 करायचा फक्त, वेळ निघून जाईल. पीस आणि पीस मोजून घ्यायचं. चाकू सुऱ्यानं काय होतं, पाणी तुमचे आणि पीस बारीक होते, भोगाव. त्याच्यामध्ये डायरेक्ट पीस आणि पीस मोजून घ्यायचं. पालेभाज्या शेपू आहे 500 रुपयाला. कांदा म्हणत तर कांदा बारीक होता. तिखट लागणार नाही, तोंडाला पाणी येणार नाही. कांदा ठेवायचा, प्रेस करायचा कांदा.
तोंडीला कांदा चांगला कापून ठेवला.
यालाच बारीक पाहिजे आपल्याला, पावभाजीला, अंडा भुर्जीला, गिरवीला बारीक क्वालिटी बघितली आहे 500. बोला.
कमी नाही म्हणताय अजिबात? कमी नाही करणार?
हे बघा, मानेचे हे दुखणे.
अगरबत्ती का 150ला चार पॅकेट, 150ला चार.
माहिती आहे तिकडे.
काय किंमत आहे कटरची?
किती आणले?
60ला एक, 100ला दोन. 60ला एक, 100ला दोन.
घरी येणार आहे तुमच्या घरी, तुमच्या ठिकाणी बनवून घेणार, बनवून दाखवणार. घरी अशी चपाती झाली, त्याच्यानंतर मला बाकीचं पेमेंट.
तो दबाना भी है और घुमाना भी है. ऐसा फिराने से डिजाइन होगा. कांटे वाली चकली, मुरकू मॉडल चेंज. मसाला शेष हो जाने के बाद जाली देके वापस. ये सब जाली मिलेगा, 15 जाली और एक मशीन, 100ला, ओनली 100. 100 रुपये में सभी आइटम बनेगा. फाइबर है, प्लास्टिक का नहीं, मुड़ता नहीं, टूटता नहीं. लेके जाओ दादा, सोचो मत, ब्रेक नहीं होगा, मल्टीपर्पज. चला, चकली बनाओ, सेवा
कैसा करना?
चकली बनाओ, सेवा बनाओ.
सामने भाड़ा.
नावं वाचा, चांगले आहेत.
मोटर आहे, 2000 वॅटची मोटर आहे, प्लस 210 बार प्रेशर आहे, gun set, 8 metre pipe, form bottle, 2 metre inlet pipe, 2 metre cable. असा टोटल सेट तुम्हाला 5,500ला भेटेल. आता ऑफर आहे. ॲक्च्युली कंपनी प्राईस 7,500 आहे. आपण ऑफर लावला 2 दिवस, आता 5,500ला भेटेल.
माहिती?
हां, जरा सांगा.
सर, हे मशीन आहे, झटका मशीन आहे. हे मशीन आपण 1 एकरपासून 25 ते 60 एकरपर्यंत मशीन लावू शकतो. प्रत्येक मशीन वेगवेगळ्या पद्धतीने वर्क करते. आता ही मशीन आहे, ही 5100पर्यंत जाते, 25 ते 30 एकरपर्यंत काम करते. ही मशीन आहे, ती 50 ते 60 एकरपर्यंत काम करते. हिची 6200पर्यंत किंमत जाते. आणि वन्य प्राण्यांपासून आपल्या भात शेती असेल, काजू बाग असेल, आंबा बाग असेल, तर त्याला संरक्षण म्हणून हे कंपाऊंड.
बोला, द्यायचं का ताई? टेस्ट करायचं का? भाजलंच नाही ना? कच्चं. एकच मिनिट.
खायला पडेल.
तिकडे भाजलेलं आहे काही. त्याचं उचल, त्याचं उचल.
करडई आहे, त्याच्यामधून तेल निघालेलं हे आहे. हे सूर्यफूल, त्याच्यापासून तेल निघालेलं हे आहे.
कुशीमध्ये असणाऱ्या कोकणात आपण पाहतो, वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स यांनी आयोजित केला हा एक मेगा इव्हेंट. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यातला असणारा सगळा
प्रदर्शनामध्ये एक करमणूक व मनोरंजन म्हणून डॉग शो, कॅट शो असे वेगवेगळे शो आयोजित करण्यात आले होते. त्यांनीही प्रेक्षकांची मने जिंकली.
यानंतर मनीष मनोज कदम, आपल्या चिकूला घेऊन तयार आहे. मनीष कदम, चिकू आहे का आपले? तुमच्या घरचे मालक मनीष कदम.
आणला जाऊन शिकवून सांगू काय? अजून चान्स आहे का विचारू आणायला? त्या मॅडमला विचारतो, घेऊन येऊ काय? घेऊन येतो लगेच. तरी खेळत पण नाही. हे बघ, इकडे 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 तो बघतो, इकडे इकडे दुसरा बघतो एक.
मनीष, चिकू आहे ना आपले?
ओके, बेल्ट आहे, राऊंड मारते का बघा.
ते पळायला असतं करत.
उपस्थित सर्व कोकणवासियांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सने आयोजित केला कोकण कृषी महोत्सव, अर्थात कोकणातला सगळ्यात मोठा महोत्सव वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सने आयोजित केला हा एक मेगा इव्हेंट आहे. संपूर्ण कोकणातला मेगा इव्हेंट हे घडतंय वाशिष्ठी मिल्क.
उपस्थितांमध्ये देखील आवाहन करतो की उद्यापासून मांजरं पाळायची, डॉग्स पाळायचे आणि त्यातून पुढच्या वर्षी आपण आपल्या कॅटला इव्हेंट. आता स्पर्धक आहेत त्यापेक्षा दुप्पट स्पर्धक पुढच्या वर्षी होतील. ॲक्टिव्हिटी सर्व्हिस आहे प्रत्येक कॅट्स या ठिकाणी पाठवण्यात आलं. कृषी महोत्सव 2025. अलिबाबा संपवा. चला नेक्स्ट.
सर्जा काय?
सर्जा भेटलात ना?
पकड पकड पकड.
फारच दुरून इथून लोक येतात आणि अशी जर संधी मिळत असेल तर या जनावरांसोबत फोटो काढण्याचा मोह कोणाला आवरणार नाही. आणि निश्चितच मी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने फोटो त्यांच्यासोबत काढले.
लगेच आपले सगळे कॅट्स आपण रेडी ठेवतोय, कारण पुढचा कार्यक्रमाची आपल्याला तयारी आहे. शेलार, मनीष कदम आणि अजय सकपाळ, सागर मोहिते. आपण अदिती मॅडम बघा.
सगळ्यांनी एकत्रित सोडा. निखिलजी,
ग्रामीण भागामध्ये गाई गुरांची जी व्यवस्था असते, जो गोठा म्हणतो, ते गोठ्याची रचना कशी असते याचं एक आदर्श मॉडेल या ठिकाणी उभं केलेलं आहे.
यांची सगळ्यांची आपण ग्रुप ऍक्टिव्हिटी बघतोय. ग्रुप कॅटवॉक
गुरांच्या वैरणीसाठी असणारी मधली जागा, बदलत्या परिस्थितीनुसार काही गुरांना आता मॅट वगैरे वापरली जाते.
बघूया, हे एकमेकांना घाबरत आहेत की आक्रमण चढवत आहेत एकमेकांवरती. ही ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे, ग्रुप कॅटवॉक.
आणि एकंदरीत हा जर भाग पाहिला तर याच्यावरती पेंडे ठेवल्यामुळे व्हेंटिलेशन छान राहतं.
फक्त 2 मिनिटं दिले ना, फक्त 2 मिनिटं घेऊ. पटपट आपल्या
आणि ह्या सगळ्या आमच्या बालपणीच्या आठवणी आहेत. अगदी अशा पद्धतीने पेंडे भरण्यासाठी वर जाता येते.
कॅटचं काय वेगळेपण आहे दाखवण्याचा प्रयत्न करा या कॅटवॉकच्या माध्यमातून. लास्ट 2 मिनिट.
आणि एकंदरीत असलेल्या उपलब्धच मेढी, बाकीची सगळी लाकडं याचा वापर करून हा गोठा असा बनवला जातो.
मुली जरा लक्ष द्या. प्रसादजी,
एक सुंदर असं मॉडेल गोठ्याचं हे बघायला गेलं, याला मी सल्ले म्हणतो.
जरा ज्युरी इकडे येऊया पटकन.
कळकाचा असलेली शिऱ्या, त्याचबरोबर काही जंगलातली फांद्या यांचा वापर करून नैसर्गिकरित्या हा गोठा चरणीपासून दोन्ही बाजूला उताराचा असल्यामुळे गाईचं मलमूत्र हे अशा पाठीमागच्या साईडला जाऊन आपोआप तो दिवसभर सुका राहतो.
जरा पटपट बघा. सगळे कॅट्स या ठिकाणी आपण एकत्रित सोडलेले आहेत.
अशी एक विशिष्ट अशी रचना या गोठ्याची आहे.
जरा कॅट मिनिट फक्त, शेवटचा 1 मिनिट. आदिती मॅडम, फिरवता येते का? फिरू शकतात का? चला, शेवटची चान्स. टेबलवर किती राहत आहेत बघा. टेबलवर वरती नसेल तर टेबलवर ठेवा. मालकांनी बाजूला व्हा. अदिती मॅडम, जरा पुढे चला आपण. मालकांनी गोल फिरू.
उभी राहायला पाहिजे होती.
5 सेकंद, लास्ट 5 सेकंद. आणि आपली वेळ संपते या ठिकाणी. धन्यवाद सगळ्या कॅट्सच्या मालकांचा. आपला जो निकाल आहे तो 9 तारखेला आपल्या शहरामध्ये आपण सर्वांनी या स्पर्धेत सहभागी झाले त्याबद्दल आपण सर्वांचे वार्षिक सिमेंट अकॅडमी प्रॉडक्टच्या वतीने मनपूर्वक आभार. धन्यवाद. आपण नंतर पुढच्या प्रोग्रामच्या दिशेने जाणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे, कृषी महोत्सव आपण एन्जॉय करा. प्रत्येक स्टॉलमध्ये या. 25 प्रत्येक स्टॉल आहे, त्या ठिकाणी आपण जाऊया. लगेच आपण जातो पुढच्या कार्यक्रमात. 9 तारखेला या कॅट्सचा जो पारितोषिक वितरण आहे, आपण प्रत्येकाचे क्रमांक आमच्याकडे आहे, नंबर विजेत्यांना आपण संपर्क साधणार आहोत. नंतर इथं क्रमांक दिल्याशिवाय या ठिकाणी ज्योती नलावडे, निलेश नलावडे उपस्थित आहेत, शशिकांत शिंदे,
मीच पाय पडायसाठी ही तिला देते.
फिरतोय आम्ही शहरामध्ये आणि दाखवले जाते ग्रामीण भागातील गावातील घर ची रचना एकंदरीत कशी असते. त्याचं एक सुंदर मॉडेल बनवलेलं आहे खरोखर प्रेक्षकांसाठी बघण्यासाठी, ज्याची सुरुवात दारावर लावलेल्या तोरणाने होते. चला तर आपण घरामध्ये जाऊया. वारकरी पंथाचा एकंदरीत पेहराव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. जुन्या काळातील हे वेगळे साधनं, एका बाजूला असणारा हा देव्हारा, खरोखर खूप असं समाधान या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे करोडोच्या मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणाऱ्याला समाधान नाही, आणि ते या ठिकाणी एक चुलीचं मॉडेल बनलेलं आहे घरोघरी. आणि बघा थोड्याशा वरती फळ्या आहेत, म्हणजे व्हेंटिलेशनचं काम खूप सुंदर पद्धतीने आहे. याच्या आवडीला असणारी खिडकी, म्हणजे कितीही जरी धूर झाला तर याचा त्रास घरामध्ये होत नाही. आणि खऱ्या अर्थाने गृहिणी ही या घरची लक्ष्मी म्हणली जाते, ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि चुलीवरचं हे जेवण, ग्रामीण भागातील शेतकऱ्याचं समाधान म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्या चेहऱ्यावरती ते दिसत असतं. असंख्य आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करणं हे सुद्धा या ठिकाणी त्यांचं ते काम असते. आणि या पद्धतीने ते अगदी खुल्या मनाने वारकरी पंथातील काका या ठिकाणी ती जबाबदारी पार पाडत आहेत. छोटेखानी असणारं घर, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा असणाऱ्या सगळ्या व्यवस्था ह्या फार मोठ्या इव्हेंट मॅनेजमेंटला सुद्धा लाजवतील अशा पद्धतीच्या सगळ्या आपल्याला बघायला मिळतात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, कार्यक्रमाला कोकणामध्ये नवचेतन आणणारी नुसती हस्ती की ज्यांच्या माध्यमातून रोजगार हा अगदी तळागाळापर्यंत पोचलेला आपल्याला बघायला मिळतोय. प्रशांत यादव साहेब, धन्यवाद साहेब.
हो, एक मिनिट थांबव ना.
हे आहे आजच्या प्रदर्शनातील खास आकर्षण.
जगातली बुटकी म्हैस.
जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून समजली जाणारी म्हैस हे या ठिकाणी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली.
हे आहे या प्रदर्शनातील खास आकर्षण, जगातील सर्वात बुटकी म्हैस.
तिची ही वेगवेगळी अदा पाहून खरोखर प्रेक्षक सुद्धा बघतच राहिले.
याची हाईट जर पाहिली, समोरच्या माणसांकडे पण जर पाहिलं ना, आपण आलेलो आहोत शेतीची राखण करण्यासाठी. शेतकरी हा रात्रभर शेतामध्ये असताना पशु आणि वन्य प्राण्यांपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी विशिष्ट उंचीवरती एक विशिष्ट टाईपचं खरोखर सगळ्यांना भुरळ पाडेल असं एक घर बांधतो. त्याला म्हणतो आपण मचान. आणि हेच मचान ह्या सर्व शहरीवासियांसाठी नक्कीच आकर्षण ठरतंय. आत लहान मुलं वगैरे बघतायत आणि खूप सुंदर पद्धतीने मचान आता बांधलेलं आहे. आतमध्ये असा विशेष काय नाही, परंतु याची जी रचना असते ना, आता आपण बघतोय जमिनीपासून साधारणतः 5-6 फुटापर्यंत एक स्लॅब तयार केला जातो. तोही नैसर्गिक साधनांचा, म्हणजेच पट्ट्या, लाकडं वगैरे या गृहीत धरून, आणि त्याच्यावरती खऱ्या अर्थाने घर उभं केलं जातं. जे आजच्या ग्लॅमरस दुनियेमधलं हे खरोखर एक आकर्षण म्हणावं लागेल. आणि इथून मग संपूर्ण शेत आपल्याला चारी बाजून कसं दिसतंय. आता सध्या हे माणसांचं शेत आहे चारी बाजूला, परंतु अशा पद्धतीने शेतामध्ये चारी बाजूला राखण करता येणं केवळ या मचानाच्या माध्यमातून शक्य होतंय.
परत आता सध्याला आणि प्रसाद खांडेकर, महाराष्ट्राच्या हास्यजत्रामधील सुप्रिय जोडी. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम कालच्या दिवशी त्यांनी मंचावर केला आणि जसजसं या कार्यक्रमाच्या आपण पुढे पुढे जाऊ तसं तसं आणखी रंगत होत जाणार. आजचा कार्यक्रम तर आणखीनच रेकॉर्ड ब्रेक होणार आहे काही शंका नाही, कारण स्वतः अशोकजी भिडे यांच्या नेतृत्वात संकल्पनेतून साकार होणारा हा एक महाराष्ट्रातला सगळ्यात देखणा कार्यक्रम अर्थात मराठी बाणा थोड्याच वेळात या ठिकाणी सादर होत आहे.
महिलांनी मांडलेल्या बचत गटाच्या स्टॉलला भेट देत आणि तिथली वेगवेगळे पदार्थांचे नमुने बघत शेवटी कडकडून भूक लागल्यामुळे झणझणीत असा आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. काय खाऊ आणि काय नको इतके पदार्थ त्या ठिकाणी बघायला मिळत होते. व्हेज, नॉनव्हेज सगळ्या पद्धतीचे पदार्थ होते. आणि मग शेवटी ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो अशोक हांडे निर्मित मराठी बाणा हा कोकणातल्या लोकांच्या हृदयाला टच करणारा कार्यक्रम सुरू झाला. संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेला आणि शेकडो शो हाऊसफुल करून देणारा, मराठी माणसाच्या अस्मितेचा मानबिंदू, प्रत्येक सणांची ओळख करून देणारा असा हा कार्यक्रम कोकणातील या चिपळूण नगरीतील तमाम रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून टाकणारा होता. 3.5 तास चाललेल्या या शोमध्ये जवळपास 150 कलाकारांनी आपला सहभाग नोंदवला.
आणि असं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या आपल्या रंगभूमीला लाभलं. टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी आपण आमंत्रित करूया कोकणातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वात आपले ज्येष्ठ लाडके कलावंत, या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय अशोकजी हांडे सर. मराठी बाणा असेल, मंगल गाणी, दंगल गाणी असेल, त्याचबरोबर अनेक अजरामर असे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून झाले.
धन्यवाद. मित्र हो, मराठी बाणा हा खेळ केवळ रंगमंचावरील 150 कलाकारांचा